नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, सर्व महिलांनी पाहावा असा आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नॉर्मली आपण आपल्या रोजच्या भांड्यांसाठी हे या प्रकारची घासणी किंवा या प्रकारचे काथे जे आहे वापरत असतो, पण हे सगळ्याच भांड्यांकरिता नाही वापरायचे. तर का नाही वापरायचे, तर आपण व्हिडिओ त्यासाठी पाहूयात. बऱ्याचदा पहा आपण हे खिसणीने जे आहे असं खिसतो, तर याच्यामध्ये हे सगळं अटकलेलं असतं, बरोबर आहे ना. तर आपण घासणीने जेव्हा घासतो ना तर हे सगळं निघत नाही आपलं. पाहू शकता आपण खिसल्यानंतर याच्या नाकामध्ये सगळं हे जाऊन फसलेलं आहे. पण ही घासणी हे हा बटाटा जो असं खिसतो तेव्हा आपण काय करतो, ही साईड आपल्याला घासता येते, ही घासता येते, पण ही अशी असते की याला आपल्याला घासता येत नाही, आपल्या हाताला लागतं. मग हे आपलं साईडने आपण असं पाणी मारतो, पण ह्याच्या आतमध्ये पाहू शकता तुम्ही असं थोडे थोडे असे जे आहेत व लाईन, ह्या लाईनमध्ये काय होतं ना, मग धूळ साचते किंवा कचरा जाऊन बसतो. मी तुम्हाला दाखवत आहे, ही पहा आपली पुरण वाटायची चाळणी आहे, याने आपण तांदूळ पण चाळतो, बरंच काम आपण करत असतो ह्या चाळणीने. तर याच्यामध्ये पण आपण यूज केल्यानंतर पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये असे कचरा फसलेला असतो. तर हे साफ कसं करायचं या संबंधीचा आजचा आपला व्हिडिओ आहे. स्वयंपाकघरात आपण अशा प्रकारची चाळणी वापरत असतो किंवा ही चहा गाळायची गाळणी म्हणू शकता. तर हे आहे चहा गाळासाठी आपण यूज करतो. तर काय करतो आपण, ही परत आपली भाकरीची चाळणी असते, त्याच्यामध्ये बघा असं पीठ जाऊन बसतं को कोण्यामध्ये. तर हे निघत नसेल त्याला काय करायचं, अगोदर भिजत घालायचं आणि मग साफ करायचं. तर साफ करण्यासाठी बरेच लोक काय करतात, ते असे काते यूज करतात किंवा असे अशामध्ये बऱ्याच प्रकारचे येतात किंवा मग अशा प्रकारचे स्क्रब यूज करतात. तर हे काय होतं, आपण जेव्हा घासतो नाही त्याच्यामध्ये जाऊन फसतं, ते दिसत नाही आपल्या डो डोळ्यांना. याच्यामध्ये इतके बारीक बारीक दोरे असतात की त्याच्यामध्ये जाऊन फसतात आणि नकळतपणे हे आपल्या अन्नामध्ये मिक्स होऊन आपल्या पोटामध्ये जातात. तर ह्याने आपल्याला अपाय होऊ शकतो किंवा आपल्याला यातून काय एक इजा पण होऊ शकते आपल्या पोटांच्या आतड्यांना. याच्यामध्ये पण पहा, याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता हे जे बारीक आहे याच्यामध्ये पण ही हे जे आहे याने घासल्यामुळे हे असं अडकून याच्यामध्ये राहू शकतं दो धागे दोरे जे आपल्याला दिसत नाही, अगदी सूक्ष्म असतात, एकदम सूक्ष्म असतात, ते याच्यामध्ये जाऊन फसतात आणि नकळतपणे आपल्या पोटामध्ये जाण्याची शक्यता खूप असते. तर हे सगळं साहित्य आपल्याला कशाने साफ करायचं आहे त्या संबंधीचा आजचा आपला व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर देखील करा. सुरुवातीला पहा आपल्या याच्यावर थोडासा साबण लावून घ्यायचा आहे. असा बघा ब्रश घ्यायचा आहे, असा छोटा ब्रश असतो भेटतो बाजारामध्ये, किंवा तुम्ही कपड्याचा ब्रश आहे तो जरी घेतला तरी चालेल, फक्त भांड्यांसाठी तो सेपरेट ठेवा, पुन्हा कपड्यांसाठी नका वापरू, भांड्यांसाठी एक सेपरेटच ब्रश आणा. हे आपल्याला बघा इझीमध्ये अगदी याचे काने कोपरे असतात ना, ही बघा ही लाईन, ही सुद्धा आपल्याला इझीमध्ये अशी बघा घासता येते आणि खूप स्वच्छ निघतं.
हे पहा, आता हे जे आहेत हे नोक आपल्याला टोचतात ह्याचे, ह्याला खूप धार असते, तर ह्याच्यावर सुद्धा आपण आरामात फिरू शकतो आणि एकदम आरामात आरामामध्ये बघा याचे जे बारीक बारीक जे आहे ह्याच्यामध्ये लाईन ज्या आहेत त्या पण अगदी इझीमध्ये बघा एकदम सोप्या पद्धतीने साफ होत आहे. बघा अजिबात आपल्या हाताला इजाही होणार नाही आणि काहीच नाही. ह्याचे जे असतात ना ब्रशचे जे दात ते याच्या आतपर्यंत जातात, अगदी हे कोण्यापर्यंत जातात. आणि हे एकदम हे मी खूप दिवसापासून करते, दहा बारा वर्ष झाले मी असाच यूज करते. पण मी काल एका ठिकाणी पाहिलं त्या मावशी ज्या आहेत त्या स्क्रबनी घासत होत्या, तेव्हा मग मी म्हटलं आपण एक व्हिडिओ टाकून द्यावा आपल्या चॅनलवरती, जेणेकरून सगळ्यांना माहिती पडेल की हे भांडे जे असतात हे कशाने साफ करतात. तर हा आतला भागही तुम्ही अतिशय असा साफ करू शकता. बघू शकता ह्याच्या आतमध्ये सुद्धा गेलेला आहे हा ब्रश जो आहे लांबपर्यंत गेलेला आहे आणि किती हे छान असं प्रकारे बघा क्लीन झालेलं आहे. आता हे देखील पहा, याचे देखील काने कोपरे जे काय असतात ते आपण बघा इझीमध्ये घासून जे आहे ना एकदम स्वच्छ पाहू शकता तुम्ही. घासत घासत त्याला किती असे चकाकी आलेली पाहू शकता. याचे जे आतमधले असतात जे कोणे कोपरे असे बघा इथे पण थोडेसे धूळ साचल्यागत झालेले आहे. तर हे जे आहे ना याने असं साफ केलं ना हे सगळं काने कोपरे जे आहेत ना सगळे निघणार ब्रशने. जर इकडे वाटत असेल तुम्हाला हा ब्रश जाऊ शकत नाही तर तुम्ही दात घासाचा जो खराब झालेला ब्रश आहे तोही वापरू शकता. बघा ह्यातला कोणा जो आहे सगळा क्लीन झाला. हे पहा, हे असे काने कोपरे जे आहे ना ह्या ब्रशने सगळे क्लीन होतात. रोजची चहाची जी आपली असते गाळणी म्हणा किंवा चाळणी म्हणा तीही तुम्ही या प्रकारे अशी साफ करू शकता. याने काय होणार आहे ना ह्याच्यामध्ये काही अडकणार नाही हे, आणि अटकलं तरी आपल्याला लगेच दिसेल, कारण ह्याचे ब्रश जे आहेत लांब लांब असतात. हे बघा किती साफ होते एकदम, त्याचे जे बारीक बारीक रेषा आहेत त्याही एकदम खूप सोप्या पद्धतीने साफ होत आहेत. पुरण चाळायची जी चाळणी आहे तिलाही असे असे काने कोपरे घेऊन आपण एकदम सगळ्या साईडने स्वच्छ करू शकतो. म्हणजे सगळ्या ज्या चाळण्या असतात एक प्रकारे त्याच्यामध्ये आपले धागे दोरे घासणीचे अडकू शकतात, ते तुम्ही अतिशय छान अशा सोप्या पद्धतीने अजिबात आपल्याला त्रास न होता साफ करू शकता. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ह्याचे जे काना कोपरे असतात त्याच्यामध्ये पीठ जातं किंवा वाळतं तर तेही तुम्ही असं बघा एकदम साफ असं करू शकता. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही जो आपला दात घासाचा ब्रश आहे त्यानेही असे काने कोपरे जे याच्यामध्ये बसत नाही तेच क्लीन करू शकता. ब्रशने घासल्यानंतर पण आपलं एक मानसिक समाधान असतं की आपल्याला ब्रशने घासल्यानंतर आपल्याला असं वाटलं की निघलंच नाही, त्यावेळेस तुम्ही असं बघ प्लास्टिकचा काथ्या असतो, हे बऱ्याचदा अंग घासासाठी पण वापरतात, तर हा काथ्या जो आहे तुम्ही आणि परत असं साफ करू शकता. हे पहा असं प्लास्टिकच्या काथ्याने जे आहे ना त्या आपण असं असं घासलं ना हे सगळं निघून जाणार, म्हणजे तुमच्या मनामध्ये शंका पण राहणार नाही की आपण ते ब्रशने घासलं आहे. प्लास्टिकच्या काथ्याने हे प्लास्टिकचा काथ्या कुठे अडकत नाही किंवा काही फसत नाही आणि काही नाही. अशा प्रकारे तुम्ही घासल्यानंतर पण जे भांडे आहेत ते अशा प्रकारे पहा स्वच्छ करून घेऊ शकता. नंतरून जी गाळणी आहे रोजची ती पण बघा किती इझीमध्ये साफ होते. हे बघा, तुम्हाला यासाठी गरज नाही ते काथे वापरण्याची. ह्या दोन ह्यानेच तुमचे जी काही भांडे आहेत आपल्या अशी तारेची असणारी छोट्या छोट्या जाळीची भांडी जी आहे तुम्ही या प्रकारे साफ करून घेऊ शकता. तर मी ह्यांना स्वच्छ धुवून घेत आहे. बघू शकता तुम्ही आपलं प्रत्येक भांडं जे आहे किती छान असं चकचक करत आहे. बघा, मी आता भांडे धुवून घेतलेले आहे. याच पद्धतीने तुम्ही हे बघा आपल्या घरातले जे प्लास्टिकचे झाकण असतात छोटे छोटे, त्याच्या इथे असे कचरा जाऊन बसतो, तो पण तुम्ही या ब्रशच्या सहाय्याने साफ करू शकता. आणि आपल्या घरातले कंगवे वगैरे असतात ते पण तुम्ही ब्रशच्या सहाय्याने साफ करू शकता. कंगवे देखील खूप छान निघतात त्याने. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला हे घरी रोजच्या वापरासाठी अशा प्रकारचा ब्रश घेऊन यायचा आहे आणि त्याने हे आणि प्लास्टिकच्या कात्याने ही भांडे जे आहे आपल्याला स्वच्छ करायचे आहे. अशा प्रकारचे काथे जर वापरले तर ते तुमच्या पोटामध्ये जाण्याची शक्यता खूप आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल की ह्या काथ्यांनी आपल्याला हे भांडे साफ नाही करायचे आहे. त्याप्रमाणे तुम्हाला ब्रश आणि वायरच्या काथ्याने हे भांडे साफ करायचे आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटू एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.